नमस्कार मी रोहन गाडेकर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मंदिर स्थापत्य व मूर्तीशास्त्रची ओळख करून घेत असतो मंदिर स्थापत्यातील ते कुठलाही घटक किंवा कुठलंही शिल्पांकन हे विनाकारण केलेलं नसतं त्या पाठीमागा उद्देश असतो काही तत्वज्ञान असते असंच एक शिल्पांकन मंदिर स्थापत्याला वारंवार दिसते ते म्हणजे कीर्तिमुख हे कीर्तिमुख नेमकी काय आहे त्या पाठीमागची कथा काय सांगते किंवा ते मंदिर स्थापत्यात आले कसे आले आणि ते सर्वव्यापी कसे झाले हे आपण आज पाहणार आहोत तर पाहूया कीर्तिमुखाची थोडक्यात माहिती आपण बघू शकता कीर्तिमुखाचे शिल्प मंदिर स्थापत्यात सर्वाधिक आढळणारा शिल्पांकन म्हणजे कीर्तिमुख आपण हे कीर्तिमुखाचं शिल्पांकन बघू शकता हे सर्वात जास्त ते द्वळ शाखेच्या उंबरठ्यावर पण ते लघु स्वरूपात आढळलं हे एक मोठ्या प्रमाणात शिल्प आपल्याला दाखवत आहे की आपल्या लक्षात यावं का ते शिल्प कसं असतं ते आपण खूप वेळ बघितलं असेल पण आपल्या आता लक्षात नसेल ते आपण प्राचीन गेला की आपल्याला हमकस आढळणार शिल्पांकन म्हणजे कीर्तिमुख आपण बघू शकता दोन्ही बाजूस या विषय आहेत बटबटीत डोळे आहेत बाहेर आलेले दोन डोळे अकरा विकळा चेहरा जबडा आपण त्याला म्हणतो शिंग आहेत केवळ मुख असतं म्हणून त्याला अकीर्तिमुख म्हणतात तर त्याला अकीतमुख का म्हणतात याची कथा काय आणि हे मंदिर स्थापन करतात तितका आलं कसं तर याविषयी आपण माहिती घेणार आहोत मी आपल्याला एका द्वार शाखेवर देखील असंच अ तेही आपल्याला दाखवतो आपण बघू शकतो मंदिराची द्वारशाखा आणि ते खाली दोन्ही बाजूस कीर्तिमुखाचे अंकण आहे बघू शकता या ठिकाणी आणि याही ठिकाणी कीर्तिमुखाचे अंकण आहे दोन्ही बाजूस हे कीर्तिमुखी आहेत तर ती का आहेत त्या पाठीमागे कथा का आहे पद्मपूर्णात आलेल्या कथेनुसार जालंदर नावाचा असुर होता त्या असुराने भगवान शिवाकडे देवी पार्वतीची मागणी केली या मागणीमुळे भगवान शिवा क्रोधित झाला या क्रोधातून भगवान शिवाच्या डोळ्यातून एक अकराळ विकरा जबड्याचा असा एक पुरुष बाहेर पडला त्या पुरुषाला पाहून जालंतर राक्षस घाबरला त्याने शिवाकडे क्षमायासना केली त्या क्षमायासण्याला प्रसन्न होऊन शिवाने त्याला क्षमाही केली पण हा अकराळ विक्र पुरुष काही केला शांत व्हायला त्याने शिवाकडे आता अन्नाची मागणी केली शिवाने त्याला जे होतं ते खाण्याचंही दिलं पण त्या पुरुषाची काही भूक्ष मिळणार शेवटी शिवाने त्याला आपल्या पायापासून डोक्यापर्यंत शरीर खाण्यास सांगितलं शिवाजी आज्ञा ऐकून त्या पुरुषाने आपलं शरीर खाण्यास सुरुवात केली आता केवळ मुख त्याचा शिल्लक राहिलं बाकीचं ते शरीर त्याने सर्व खाऊन टाकलं यामुळे भगवान प्रसन्न आले त्यांनी या, या पुरुषास कीर्तिमुख म्हणून संबोधलं म्हणजे तुझी कीर्ती नेहमी ह्या जगात राहील म्हणून त्या पुरुषाचं नाव कीर्तिमुख पडलं म्हणजे त्या मुखाचं नाव कीर्तिमुख पडलं आणि तू नेहमी माझ्या मंदिराच्या उम्मटवर असशील व येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांची तू पापे काशील आणि ती पापे तुला कधीच कमी पडणार नाही अशी भगवान शिवाने त्याला आशीर्वाद दिला तर आपण बघू शकता का या कीर्तिमुखाचं अंकन अधिकतर हे द्वार शाखेच्या उंबठ्यावर असतं दोन्ही बाजूस असतं मंदिर स्थापात इतरत्र हे शिल्पांकन असतं पण द्वार शाखेच्या उंबठ्यावर ते शिल्पांकन आपलं आढळतं तर मग हे कीर्तिमुख आता काय करतात तर हे आपली पापे खातात म्हणजे आपलं पुण्य सलीत होऊन आपण देवतेच्या भेटेसाठी कारगृहात प्रवेश करू किती छान कल्पना आहे म्हणजे आपल्याला अधोवर सांगितल्याप्रमाणे मंदिर कुठला कुठलाही खटक विनाकारण नसतो किंवा त्याचं शिल्पांकन जागा शिल्लक आहे म्हणून केलेलं नसतं तर त्या पाठीमागे एक कथा असते पूर्ण कथा असते किंवा काहीतरी सांगायचा उद्देश असतो आपल्या पुरुषांना काहीतरी एक सांगायचं होतं आपल्यासाठी तो एक संदेश असतो तो संदेश केवळ आपण समजून घेणं आवश्यक आहे तर असं हे कल् कीर्तिमुख मंदिरात सर्वव्यापी आहे अव आपण जेव्हा कधी मंदिरात जाल तेव्हा आपण आवर्जून पाहावी कीर्तिमुख या पाठीमागील कदाही मी आपल्याला सांगितले आपला व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना मित्रांनाही वाटवा जेणेकरून त्यांनाही या मंदिर स्थापत्य घटकांची ओळख होईल भेटूया पुढील व्हिडिओ तोपर्यंत धन्यवाद